अरे बापा
हे आली ना उठाले नाही रे
नाही डसन पान कोंबडी नाही डसत. कोणी मारली आपली बबल्या? त्यातला तो विटॅमिन गेलं की. अरे वा, कसला दिसत होता रे. आला आला आला. Right right. अरे
बाहेर निघू
अरे हा हा हा. अरे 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 सुनील खेकडा पकडला, तो सत्कार करतो इथून.
समोर. हो
इकडे मागं फुलं आहेत आपल्याकडं.
पाहू शकता मित्रांनो, एक नंबर झाली रेसिपी.
आमना वाढू दे ना बबल्या. बबल्यानं सुरू पण केलं.
मित्रांनो खूप भूक लागली, बारा वाजायले, बारा एक वाजायला.
नाही. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपला खेकड्याचा होणार, कारण बरेच दिवस झाला आपण खेकडे पकडण्यासाठी गेलो नाही. जवळपास आपल्या चॅनलवर दीड महिना झाला कोणताही व्हिडिओ नाही आणि एक अगोदर टाकला होता आपण, जवळपास एक ते दीड महिना होत आहे. तर मित्रांनो, आज आलोय आपण खेकड्याला बऱ्याच दिवसांनी आणि एक म्हणजे जवळपास सात ते आठ गँग होत्या खेकडे पकडण्याच्या आणि ते पूर्ण दिन झाल्या, म्हणजे आजच आम्हाला माहिती नाही, कारण आम्ही पण बरेच दिवस झाले की नदीला खेकडे किंवा मासे करण्या पकडण्यासाठी आलेलो नव्हतो. तर मित्रांनो, आज आलो आहे आणि आपल्याला खेकडे भरपूर मिळाले, कारण बाकीच्या गँग जे आहेत ते वापस गेले आणि आपण नवीन स्पॉटवर गेलो होतो आणि खेकडेसुद्धा भरपूर पकडले. तर आपल्यासोबत आहेत नेहमीचेच, बघू शकता
हाँ गाइस, देख सकते हो पूरी एकल.
आबाळा सुनील, हा सुनील, लक्षा, आकाश आणि Bablya.
Hi guys, hi guys, hi guys, hi guys.
तर आपण एवढे जण आहे आणि खेकडे जवळपास किती भले हे बघू शकता, हे आपले खेकडे आहेत. आणि आता आपण निघालो गावाकडे आपल्या. तर मित्रांनो तर मित्रांनो एक म्हणजे आपली जी रेसिपी आहे ती उद्या सकाळी होणार आहे शेतामध्ये. आणि काय करायचं, कढी करायची काय?
हो हो, कडी कडी
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला झणझणीत अशी कढीसुद्धा बघायला भेटेल खेकड्याची. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, खेकडा आहे म्हणतो सुनील,
एवढा
सापडते की सुन्या?
हो एवढा त्याची गॅरंटी घेऊ शकत नाही.
गॅरंटी नाही देऊ शकत.
सोडून जाते मला.
इळती फिरत नाही बाळा, हे बाईक काय
अबे लवड्या, तोंड इकडे गेलं तर.
मस्त आहे रे साईज
काढ तू काढ.
निघते की.
हम्म
वा रे वा रे. तर मित्रांनो, ही आपली पहिलीच बोलणी आहे.
लांगीला धर बाबू, लांगीला धर,
बबल्या रांगी खपसप दिसत आहे रे.
ए इकडे रे कळू.
लांगीला धर फक्त. ते मोठ्या लांग्या, बारक्या लांग्या तोडते बरं. तोडल्या.
तू लांगीला का धरा, त्याच्या मागून धर की माटी. ऐसा कैसा रे तू.
अरे यार, लांगी तुटली बबल्या, त्यातला तो विटॅमिन गेलं की. अरे वा, कसला दिसत होता रे, तरी पण साईज भयानक आहे.
काय रांगा का
पहिलीच बोनी आहे, सोडता येत नाही आपल्याला.
तिथे एक आहे एवढा.
कुठं आहे अजून एक आहे म्हणते.
तिथं आहे एवढं.
तर मित्रांनो, येते काय म्हणतो, काय रे धरला सुनील, पकडला आपण. अरे कसला पकडला, याच्यात कुठे सापडला तुला?
आणली काही गाडी तुम्ही ती खरं मोडून आणले मी तिकडून म्हणलं.
छोटा आहे की मोठा आहे?
मोठा आहे बरं. मातीत आणली काय इकडे कुठं घातला?
अरे वा, मस्त साईज आहे.
बढिया आहे की नाही?
पळल पाण्यात. तर मित्रांनो हा आपला दुसरा खेकडा आहे. बरा आहे तरी पण मस्त साईज आहे. चिप्परीच्या साईडला आहे म्हणतो.
काय
हो हो, फिशिंग गँग जिंदाबाद. काढलाच बा खेकडा आखरीला. <laughs> पाणी टाकून काढला.
पाणी टाकून टाकून चालला.
तर मित्रांनो तिन्ही खेकडे आहेत ते दगडातलेच काढले आपण.
काय
मस्त साईज आहे. त्या कोपऱ्यातला काढला बा लेकानं.
कोणाजवळ तरी ते
पकडली. अरे वा, इकडे दाखव बा. बघा कसली मारली तीन.
अबे तू कुठे गेली आपली?
अजून एक मेलेली आहे इथं. आला आला आला.
कर
राईट राईट.
कर.
थोडा थोडा ढकल बा, जायना गेली ना इकडून आली कोण काढ. राईट, खतम.
इसको बोलते हैं मॅजिक.
सगळे दगडातलेच खेकडे काढलेत आपण.
हा हा काय बडी धाप है.
एक चौथा खेकडा.
असं दाखव रुपाटा, मस्त आहे.
कोण झाला? मॅच झाला. अरे कुठं खेकडा तिथं तोंडाला होता बरं खेकडा.
इकडे होता.
हो.
तर मित्रांनो हा पण दगडाखालचाच आहे, कारण आपल्याला असे तर खेकडे भेटत नाहीत. दगडाखालचेच करू करू काढत आहेत. बाळाची हाईट पण नाही एवढा दगड आहे बघा ही.
कोणाचीच नाही.
<laughs> मै पण हाईट नाही, हे बघू शकता.
अबे बटर मिला दिया. हम्म हम्म बॅट दाखवली ना पाण्यावर.
कोणीकडे गेला रे?
इकडे तेवढं तोंड करून आहे वाटलं.
इकडं आला, इकडं
अबे ते चला. हा आता जाय ना, जाय ना, जाय ना इकडून. हा घाल हात घाल सरळ.
घाल येऊ दे इकडं बे येत ना.
कुठं खेकडा हिंगता
अबे मग मी कुठून घालू तुला?
कसली साईज आहे रे त्याची.
बे घालू तिकडून इकडे जाय तिकडं काढते.
हे इकडं
काय पुन्हा
थांब रे, शोध.
तिकडून खात घाल ना.
हा
नाही इकडून घाला.
अरे
बाहेर निघू दे जराशी आहे ना.
अरे हा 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 अरे रे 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 रे,
हात काढ, हात काढ, हात काढ, हात हात काढ.
थांब थांब थांब, काय करणार, थांब थांब.
सुनील थांब जराशी.
दाबून टाकत होतो डायरेक्ट.
दाबाजी काय करत आहे?
पकडला का?
विषय का म्हणलं ना खेकडा गेला रे नुसतं. मुझको लंबी उम्र की दुआ ना दो, जितनी गुजरी वो खेकड़े में गई.
इकडे लावशी.
खेकडे पकडणे मी गई. मस्त साईज आहे.
एवढं भिजू सर.
चिखलानं जाऊस एवढा हात भरला आमचा.
कपडे खराब करून टाकले, पण आखरीला शेवटी पकडलाच खेकडा.
बुटानं गिटानं बघ खेकडे दोन्ही बुटात दोन.
टाक थैल्यात.
समोर समोरची.
सुनील खेकडा पकडला, तो सत्कार करतो इथून.
हाव होय भरपूर हात
इकडे मागं फुलं आहेत आपल्याकडं.
ऐका
नको बस लेकरू आहे ना, मेहनत घ्यायला पण.
फेकू का तुमच्याकडे?
आमच्याकडे फेक तू.
हा
हा फेक फेक उठा उठा.
हो, फेक.
लागा सोडा ना
हा हा शा शा हा एक दोन तीन.
अडकल हात नाही तू. हा
हम्म
हं? वा, कुठे गेला रे?
पकडो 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 पकडो.
कहाँ जा रहा रे घोस, निकल जा रहा था.
मस्त आहे ना रे.
खेकडी काढायचं
घ्या सुनीलचा सत्कार करा. घ्या बरं हार ते.
सुनीलचा सबस्क्राईब करत चला.
बुटावून गेली खेकडे माय.
अभि लाय इकडे आहे म्हणे. अरे त्या फाकणार बाई इसको.
कसं पोता
तर मित्रांनो पान कोंबडी मारली म्हणतो.
गेली पाण्यात. हिंग ते हे आले, हे हे हे
निघ निघ निघ, आली आली.
आली सुद्धा आली की पाजळ पाजळ आली.
हे आले ना उठाले
जास्त का
नाही डसत पान कोंबडी, नाही डसत.
नाही रे सर.
कोणी मारली?
बाळान
का नाही येळती ना?
सुंदर सर
लाव मानू बस पिल्लू आहे किती
इधर टाक, इधर टाक, इधर डाल, इधर डाल,
पिलू नाही, मोठी आहे.
त्याच्यात नको टाकू जिते गाग आली फक्त हिला.
मा मा हे नाही पाहायचं, याच्यात टाकून दे.
इथे खेकडा आहे.
नको तू खेकडे इकडे खेकडा
खेकडा आहे? खेकडा आहे हो. अबे धर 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 बे.
हा आला आला.
गेला.
अरे अरे धरना धरना
हाय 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 हाय
हिंगता हिंगता वरीच आहे. पडल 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 पडल.
गागा नाही आरामशीर आरामशीर.
अरे उसको पकड़ना यार,
गागा ना पट मी मांगा ते मांग पडेल
बापरे, पडल बरं, बॅटरी घेऊन पडशाल.
पकड़ लगता था इसकी जान जाए पण.
इकडं ना जाय.
पकडला.
हा
पडल
वा रे वा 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 वा. पान कोंबडी आणि खेकडा एकाच जागेवर भेटला.
ठीक आहे, सरळ टाक मायच्या फुकट तिकडे.
मांग पडेल मला कोणी बघणार. पकड पकड
खेकडा बघायला मेन खेकडा आहे.
हा राईट.
बाळा बाळा
त्याला ये बघ सिधर माटे काढी
दाबला. ए टू झेड खेकडे दगडा खालचेच.
मोबाईल आता करा घेणार तू.
मोबाईल माझ्याकडे दे, मोबाईल दे माझ्याकडे.
सुटला रे बबल्या गेला तू पाटाडात पटकन हाती या सुटला की बघ तयार मध्ये पटकन आपल्यापाशी.
बबल्याचा सत्कार करा रे आता.
हम्म
अबे चिपकन इकडे
मस्त आहे, मस्त.
माणसं पाराच्या मागं लागायले.
त्याच्याजवळ दे, तिकडे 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 तिकडे.
तू ये नको बरं माझ्याजवळ, तू माझ्या नाही नको, तू पाराला लागला कुठे
ठीक आहे, तू
कुठं होता?
एक पाईक लागेल या बोकडा
बिग साईज. एकच लांग यायला
कुसल्याकडेच निघाला एक
हो एकच लागे एकच पाहिली नाही
असेल ना, बघ ना.
नाही, एकच होता ते बाहेर, ते पण बाहेर आलता, ते मध्ये गेला असतं तर
बाहेरच होता.
ठीक आहे क्या?
काहीच खरं नव्हतं.
हा
त्यात ना कुठे जात नाही, जात नाही, कुठे जात नाही.
कुठं जाय
कुठं दिसायला मला तर काही दिसेना.
इकडे येत नाही त्या ठिक्क्यावर बघ त्या इकडे दोनात काय एकच आहे.
हा
अरे बापा बाप,
माटी पाहिजे ना.
खेकडा आहे का रे ते? वा रे रे.
मुझको लंबी उम्र की दुआ ना दो, जितनी गुजरी वो खेकड़े में गई.
हाट रे.
देख ले भाई कैसा दिख रहा पानी में झकास.
बॅटरी काढ, बॅटरी काढ, एक बॅटरी काढ.
एक बॅटरी पण करा एक
हा वरती काढ.
बरी काढ ना वाटे. बघू शकता मित्रांनो कशी साईज आहे.
बघू शकता.
आठशे.
अभि लवकर झोऱ्या उघड मायला झो लांगी हानती मला बोटाला.
उद्या दाबून खाय
ए
ए झोऱ्या दे.
तर मित्रांनो एकाच बिळातून हा दुसरा आहे.
हे जे टाकलंय मोठा, हे बघ हिंता, हे हे बघ हिंता.
हे मोठा गेला रे.
गेला, एवढे दोनच होते इथं आहे.
नाही आजी
एकाच जागेवर चार खेकडे होते, दोन काढले, एक गेला. हे पण काय केस निघाला रे. ते झांपर काढून टाक.
काढ ना तो झांपर काढ ते
झांपरच आहे ना?
दाखव बॅटरी दाखव सुनील बॅटरी
दोन्ही हाताने काढ ना.
नाही ना, अटकून बसलं रे ते.
हे छक्या बायल्याचा मोबाईल कोण्या बायल्याचा मोबाईल
अबे तिथंच आहे बे.
गेलता.
अबे गेला काय की मधामध्ये जाय ना.
हाय हाय तिंका दाता कोट जाता उचल उचल आउटर उटर शुरटन
ऑटोमॅटिक.
लक्ष थकला बबल्या हे माटी.
तर मित्रांनो आत्ता जवळपास साडेबारा वाजले रात्रीचे आणि आपण जवळपास खेकडे भरपूर पकडलेत, म्हणजे रेसिपी होऊन जाईल. तर आता आपण फक्त रिलॅक्स झालो, कारण भरपूर लांब गेलो होतो. बघू शकता साडेबारा वाजले आणि ये देखो तुम मुझसे प्यार करती हो या नहीं. आपला सुनिया <laughs> बबल्या आणि हे खंब्यावर बसले. <laughs> अरे लक्षा <laughs>
हा गाईज मित्रांनो झोप येत आहे आता, घरी जातो जरा थांबून, आम्ही लवकर जातो आता खेकडे जरा.
झोप आली. अजून लवणाला नाल्याला जातो म्हणालेत फळासाठी, होळाला.
ते आपण जाता पुढे काय जाता पुढे लागे जरा जरा गेला
तर मित्रांनो आता इथून किनवट फक्त काही मीटर आहे, जास्त लांब नाही. आणि काहीतरी खायला घेऊन येतो म्हणला. साडेबारा एक दोन वाजेपर्यंत एक दुकान चालू असते. कोणता आहे नरका?
सोडकी हा
साईज बघा कसली आहे खेकड्याची त्या.
पाणी प्या लागते माटी होती.
चीप डबा कडम.
मित्रांनो आता आपण खेकडे करणार बारीक, कारण अर्धे खेकडे आपण दिलेत दुसऱ्याला. किती आहे ते आता? चार पाच?
सरबत नाही कुठले आहे.
हां कुठले आहे ते?
मासोळ्याचा पण होता याच्यात रात्रीच्या
मासे फेकून दे ना मग, आता काय करतो? मासे कोणाला देतो?
ते पण तर खरं ना काय म्हणत
वास लागला. आपली पान कोंबडी काय केली?
पान कोंबडी भाजून ठेवून दिली आहे ना.
खायला बाजूला आहेत ना ते.
थांब असं कर जवळ जवळ
रात्री भाजली बाळा तिथं.
आ
मग
रात्रीच मला बाजून ठेवून दिलं तिला. एक लांगी एका थांब्याला
झोप झालं नाही बरं मला.
कधी बी एकाच लांगी त्याच्या कुठं करा वरत ना मग
वार.
घरी करावं का मग?
घरीच करू.
एवढ्या खेकड्याच्या हो याच्यामध्ये नाही गेलती, मग नागीत बोट गेलते अरे फुलापाशी त्या मळ्याची राख होती तिथं.
हा? खाट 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 खाट.
एक दोन तीन तू काढ बिना लागायची.
तर मित्रांनो, आजचा जो प्लॅन आहे तो कॅन्सल झालेला आहे कढी करण्याचा आणि आपण डायरेक्टली रेसिपी करणार, कारण आपल्याकडे खलबत्ता अवेलेबल नाही. तर बघू शकता आपण खेकडे वगैरे साफ केले.
काय माहित बंद करता जराशी.
तर मित्रांनो, आता करणार आपण रेसिपी. तर बघू शकता, आणि ऐन टायमावर लाईट गेली आणि बाळा बनवणार गॅसवर, कारण आता विस्तू वगैरे आपण करणार नाही, शेतात करायचाच प्लॅन होता आपला.
ही कमी करायचं कुठून व्हायचं?
तेच होय.
कमी स्पीड इकडे घे.
इकडं.
इकडे बघा माझी रेसिपी.
बाळा चुलीवरच करतो जास्त रेसिपी.
आराम आरामाने घ्या, इकडे घ्या, इकडे.
तर मित्रांनो, आता येतील आपले खेकडे मस्त. तर मित्रांनो, फायनली आपली रेसिपी झालेली आहे आणि आता बसलोय आपण जेवणासाठी. आपण एवढेच जण आहोत,
हो,
हो.
तर एवढेच जण आहे.
एक जण गेला ना कामाला.
कोण गेलं कामाला?
सुनील
सुनीलने केली त्यानं दोन खेकड्याची भाजी केली
जेवून गेले ते.
केली का?
त्यानं.
बडे बडे
पाहू शकता मित्रांनो, एक नंबर झाली रेसिपी.
आमनं वाढू दे ना बबल्या. बबल्यानं सुरू पण केलं
मित्रांनो खूप भूक लागली, बारा वाजायले.
बारा एक वाजायला.
नाही.
तुला तोंडाला आहे का जबान आहे?
अरे ती तिकडे घडी आहे.
चहा.
बारा वाजले.
जेव रे जेव जेव.
हे ना अन्न ते परत तिकडे आहे, तुला जेवायचं नाही का? आपला दाजी, काय नाव आहे दाजीचं आपल्या?
राहुल गांधी. गांधी
हमारा नेता है, नेता नेता.
नेता नेता
नेता, नेता चिकट दाजी, अजून
चिकन आलूपटी
गांधी
गांधी, बापू.
बापू कालू कालू कालू
खाली तो सूट हो सारे भाई नाम.
माटी माटी स्वतः नाव लवकर लवकर
अरे सबका नाम कैसा इधर.
चपात्या खाऊन खाली ठेवलं रे.
ये रे कांदा. काय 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 तुम्ही
एक रेसिपीला भिलेली आहे त्याने एक
मोबाईल का नवा मेसेज आला त्या माझ्या पळून गेली लांगीत पळून.
मजा काय
कधी झाली भाजी? कोणतरी टेस्ट केली की नाही? लांग्याच खायला बिला.
काहीच नाही, लागेच खाली.
एक नंबर झाली.
हा
तिखट नाही.
पाहिजे का वानेरासारखं खायला म्हणलं उचलून.
लांगीत चव आहे
हे रे खाली ये.
तू येतो की काय तुला वरी देऊ रे.
जाईल ना मोबाईल फोन.
मंत्री होई रे.
कसा गेला आपण
शेरवा का झाला बाळा?
भारी झाला.
भारी.
तुला मोठं तुला
लांग्या
लाग्या कोणता तरी
लावायला काय घेऊन नाही बसताय लागा लेकराला.
पप्पा बी ते
ये वावर नाही बरं कोणीकडे फेकशाल लाग्या.
एका ह्याच्यात ठेवून द्या.
घरी यावं आपण.
तुला दाखवलं तुला
नाही घेतलं.
घे ना मग, उपास आहे काय?
पण बरं काम झालं मग आता.
हा, तिच्या
भडवक धरा आलं ना खायला आलं माझ्यासाठी.
बरं एक लिंबू रे, लिंबू घेतलं का?
हो.
लिंबू कांदा.
उभे राहते.
हॅलो मित्रांनो, मी राहिलो होतो.
तर मित्रांनो, जेवढे से खेकडे पकडले ते पूर्ण ते दगडाखालचेच खेकडे आहेत. आपण दिपून एक एक खेकडा नाही, म्हणजे आपण सगळे दगडाखालचेच खेकडे खाल्ले. तर मित्रांनो, सर्वांचं जेवण झालं बघू शकता, आणि पूर्ण भोगून खाली झालंय.
एक तारीख मग
तर पाणी जर एक ग्लास,
तिखट लागायला.
हो बी लांग्या खायला की तिकीट लागायला.
फक्त थोडी भाजी तिखट झाली.
तर मग जाऊन बसते रसा.
भाजी कोणी केली तुला तिखट करा त्यासाठी म्हणता बाजार
रस्सा नाही ते तेल तर राहते की तेल वर
भाजी कोणी केली?
करते ना का.
ते दाबाला अटकले खतम.
अरे.